पर्यावरणाचं जतन व संवर्धन करण्याच्या दृष्टीनं गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरेगाव/बांध ग्रामपंचायतच्या वतीनं नाविन्यपूर्ण व पर्यावरणपूरक श्रीकृष्ण मूर्ती कृत्रिम विसर्जन उपक्रम राबवण्यात आला. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान ग्रामपंचायतनं तयार केलेल्या विशेष कृत्रिम विसर्जन स्थळावर गावकऱ्यांच्या उपस्थितीत श्रीकृष्ण मूर्ती विसर्जन करण्यात आले. परंपरागत पद्धतीनं तलाव, बोळी व नाल्यांमध्ये होणाऱ्या विसर्जनामुळे पाण्याचं प्रदूषण वाढतं. या समस्येवर पर्यावरणपूरक पर्याय म्हणून ग्रामपंचायतनं हा उपक्रम हाती घेतला. यामुळे रासायनिक रंग व प्लास्टिकमुळे होणारे प्रदूषण रोखण्यास मदत झाली. जलचरांवर होणारे दुष्परिणाम देखील कमी झाले. विसर्जनानंतर निर्माण झालेले निर्माल्य सेंद्रिय खतांमध्ये रूपांतरित करून ते ग्रामपंचायतनं लावलेल्या झाडांना पुरवण्यात येणार आहे. तसेच हेच निर्माल्य मूर्तिकारांना शिल्पनिर्मितीसाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. माझी वसुंधरा अंतर्गत कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी ग्रामपंचायत सिरेगाव/बांध सातत्यानं प्रभावी पावलं उचलत असल्याचं या उपक्रमातून स्पष्ट झालं. यावेळी जिल्हा परिषद सदस्या रचनाताई गहाणे, सरपंच सागरताई चिमनकर, उपसरपंच इंजिनियर हेमकृष्ण दादा संग्रामे, ग्रामपंचायत अधिकारी ललित बनसोड यांसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती अध्यक्ष Chameshwar Gahane, police Patil Bhumita Gahane, I C R P Gangubai Kapgate, आशा सेविका रेखा घोडाम, अंगणवाडी सेविका मदतनीस, त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सिरेगाव/बांध ग्रामपंचायतचा हा पर्यावरणपूरक उपक्रम कौतुकास्पद ठरत असून इतर गावांसाठी देखील पर्यावरणपूरक पद्धतीनं सण साजरे करण्याचा एक आदर्श सिरेगाव/बांध ग्रामपंचायतनं निर्माण केला असून या उपक्रमाचे नागरिकांनी कौतुक केलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.